पनवेल महानगरपालिका निवडणुकीसाठी एकूण अठ्ठ्याहत्तर जागांसाठी वीस प्रभागांमध्ये निवडणूक प्रक्रिया सुरू असून या निवडणुकीत एकूण एकशे सदुसष्ट उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. या निवडणुकीत मनुवादी पक्षांचे एकूण एकशे बारा उमेदवार उभे राहिले असून शेतकरी कामगार पक्षाचे शेकाप एकोणतीस उमेदवार तर एआयएमआयएमचा एक उमेदवार निवडणूक लढवत आहे. दुसरीकडे आंबेडकरी चळवळीतील एकूण एकोणतीस उमेदवार निवडणूक रिंगणात असून त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे एकवीस उमेदवार, बहुजन समाज पार्टीचे सहा उमेदवार, भीम आर्मीचे दोन उमेदवार यांचा समावेश आहे. निवडणूक चिन्हांबाबत बोलायचे झाले तर बहुजन समाज पार्टी आपल्या पारंपरिक हत्ती या चिन्हावर ठाम आहे. वंचित बहुजन आघाडीला गॅस सिलेंडर हे चिन्ह देण्यात आले असून भीम आर्मीला एअर कूलर हे चिन्ह मिळाले आहे. पनवेल महानगरपालिका निवडणुकीत यंदा बहुजन आणि आंबेडकरी चळवळींची एकत्रित ताकद कितपत प्रभाव पाडते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.